रामकृष्ण हरी. आम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं भजन गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. या भजनामध्ये राष्ट्रसंतांनी भक्ताच्या मनातली द्विविधा, म्हणजे ज्या वेळेला गुरु आणि भगवंत एकाच वेळी भक्ताच्या समोर उभा राहतो, त्यावेळेला त्याच्या मनात असा प्रश्न येतो की आधी दर्शन कोणाचं घेऊ, आधी पूजन कोणाचं करू? आणि याचं जे उत्तर आहे भक्ताच्या या प्रश्नाचं, ते या भजनातून राष्ट्रसंतांनी दिलेलं आहे. आणि अनेक संतांनी सुद्धा गुरु महात्म्य अभंगातून गायलेले आहे. आम्ही या भजनाला गाण्यासाठी पटी निवडलेली पांढरी सात आणि साथ संगत अशी आहे. तबल्याची संगत करीत आहे अर्जुन लंघे, नंतर टाळ वाजून कोरस करणार आहे राजपाल बिरादार, सच्चिदानंद वानखेडे, इकडे सागर गंगाधरे, रणजित चाटे आणि प्रतीक इंगोले. आणि या भजनाची शूटिंग करीत आहे रामकृष्ण इंगोले. गुरू गोविंद दोन्ही आले, गुरू गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.
गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.
गुरु गोविंद, गुरु गोविंद, गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले. गुरू गोविंद दोन्ही आले,
गुरु गोविंद दोन्ही आले,
मन तल्लीन भावे झाले,
मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे.
आधी दर्शन घ्यावे कैसे, आधी दर्शन घ्यावे कैसे,
आधी दर्शन घ्यावे कैसे, आधी दर्शन घ्यावे कैसे,
आधी दर्शन घ्यावे कैसे, आधी दर्शन घ्यावे कैसे.
आधी दर्शन घ्यावे कैसे, आधी दर्शन घ्यावे कैसे,
कोणा प्रथम पूजावे कैसे, कोणा प्रथम पूजावे कैसे, कोणा प्रथम
पुजावे कैसे, कोणा प्रथम पुजावे कैसे.
मनी संशय हा होतसे, मनी संशय हा होतसे, मज भानच नाही उरले, मज भानच नाही उरले. मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.
गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.
दोन्ही असे एकाचे हृदय, दोन्ही असे एकाचे हृदय,
दोन्ही असे एकाचे हृदयी, दोन्ही असे एकाचे हृदयी,
दोन्ही असे एकाचे हृदय, दोन्ही असे एकाचे हृदय.
दोन्ही असे एकाचे हृदयी, दोन्ही असे एकाचे हृदयी.
साखर गोडी भिन्नची नाही, साखर गोडी भिन्नची नाही,
साखर गोडी भिन्नची नाही, साखर गोडी भिन्नची
साखर गोडी भिन्नशी नाही, परी गुरुची होता ग्वाही, परी गुरुची होता ग्वाही. प्रभु ज्ञान तयाने कळले, प्रभु ज्ञान तयाने कळले. मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.
गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.
म्हणून आधी गुरुसी पूजले, म्हणून आधी गुरुसी पूजले,
म्हणून आधी गुरुसी पूजले, म्हणून आधी गुरुसी पूजले,
म्हणून आधी गुरुसी पूजले, म्हणून आधी गुरुसी पूजले.
म्हणून आधी गुरुसी पूजले, म्हणून आधी गुरुसी पूजले.
त्यानेची प्रभुसी दर्शविले, त्यानेची प्रभुसी दर्शविले. मन प्रसन्न अंतरी झाले, मन प्रसन्न अंतरी झाले. तुकड्याने गुरुशी आळविले, तुकड्याने गुरुशी आळविले. मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले. गुरु गोविंद दोन्ही आले, गुरु गोविंद दोन्ही आले. मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले, मन तल्लीन भावे झाले.